नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक या ठिकाणाहून एक आरोपी ज्याला कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं आणि नंतर त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती आणि या दरम्यान तो अक्षरशः सिने स्टाईल एका मित्राच्या साथीने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटण्यात यशस्वी झाला. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्याजवळ मोठी गोंधळ उडाली. प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात अटकेत असलेला क्रिश शिंदे, ज्याने कोयत्याने वार करून प्राणघातक हल्ला केलेला होता आणि त्या आरोपात तो अटक असलेला क्रिश शिंदे यांनी पोलिसाच्या हाताला हिसका देत सिने स्टाईल पद्धतीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली, जी आपण समोर बघतोय. न्यायालयीन प्रक्रियेनंतर क्रिश शिंदेला पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणलं होतं. मात्र शासकीय वाहनातून खाली उतरतानाच त्याने संधी साधली आणि पोलीस ठाण्याच्या बाहेर दुचाकीवर थांबलेल्या साथीदाराच्या मदतीने तो पळून गेला होता. तर हा क्रिश शिंदे जो आहे तो कोयत्याने मारहाण करण्याच्या एका गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली होती. चार दिवसाची कोठडी त्याला न्यायालयाने सुनावली होती, परंतु पोलिसांच्या हाताला झटका देऊन तो त्याच्या मित्राच्या साथीने पळून जाण्यात यशस्वी झाला होता. पण त्याच्या मित्राचा पाठलाग पोलिसांनी केला आणि त्याच्या मित्राला, ज्याने त्याला पळवून नेलं होतं, त्याला पोलिसांनी पकडलं आणि या क्रिशचं लोकेशन त्या मित्राकडनं पोलिसांनी घेतलं. लोकेशन मिळताच पोलीस या क्रिशपर्यंत पोहोचले. तो कसारा घाटामध्ये मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरती एका हॉटेलमध्ये निवांतपणे चिकन खात बसलेला होता आणि त्यावेळेस पोलिसांनी त्याला जेरबंद केला. अवघ्या बारा तासात पोलिसांनी त्याला पकडून आणला आणि नंतर पुन्हा एकदा आता त्याला जी चार दिवसाची त्याची कोठडी आहे ती कोठडी त्याला देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं याने जो पळून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, या प्रयत्नामुळे आता हा क्रिश जो आहे, ज्याने कोयता आणि कोयत्याने वार करत जे काही हल्ले केले होते त्यामध्ये तो आता अडकलाय. पळून जाण्याच्या प्रयत्नामुळे आता पोलीसही त्याला त्या पोलिसी खाक्या निश्चितच दाखवतील. पण या पद्धतीनं पळून गेलेला हा क्रिश, याला सिनेस्टाईल क्रिश असं म्हटलं जातं आणि त्यामुळे त्याला जे पकडण्यात आलं आहे त्यामुळे भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये एक सुटकेचा निश्वास आहे, कारण हातातून पळून गेलेला आरोपी पोलिसांनी पकडला. त्यामुळे निश्चितच हे प्रकरण आता बातम्यांमध्ये जरी झळकत असलं तरी पोलिसांसाठी मात्र एक मोठा झटकाच म्हणावा लागेल असं हे प्रकरण आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.